मुंबई म्हणजे भारताची आर्थिक राजधानी, स्वप्नांची नगरी, जिथे प्रत्येक दिवस नव्या उमेदांनी सुरू होतो आणि रात्री माणसाच्या थकव्यावर संपतो. पण १२ मार्च 1993 हा दिवस मुंबईच्या काळजावर कायमचा ओरखडा उमटवणारा ठरला. सकाळी सगळं रोजच्या सारखंच होतं. लोक आपल्या कामात मग्न, शेअर बाजारात गुंतवणूकदारांची गर्दी, चहाच्या टपऱ्यांवर नेहमीच्या गप्पा, मुंबईच्या रस्त्यांवर देखील रोजचीच धावपळ. कोणालाही कल्पना नव्हती की फक्त काही तासांनी या शहराचा श्वास गुदमरून जाईल. आज आपण पाहणार आहोत मुंबईच्या इतिहासातील सर्वात मोठ्या गेमच्या पडद्याआड कोणी रंगवली ही खून, कट, सूड आणि रहस्य यांनी गुंफलेली कथा. कोणत्या मास्टर माइंडच्या कोणत्या प्लॅनमुळे कोट्यवधींच्या हिरव्या गर्द शहराला 2 तासात रक्ताच्या थारोळ्यात खेचले. तर आज उलगडणार आहे १२ मार्च 1993च्या त्या दुपारी मुंबईच्या काळजाचं धडकी भरवणारं गूढ. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. दुपारचे 1:30 वाजले होते. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या बेसमेंटमध्ये उभी एक कार अचानक स्फोटकांनी उधळली. 29 मजली इमारत थरथरली आणि वरच्या मजल्यापर्यंत हादरा बसला. काही क्षणातच धूर, किंकाळ्या, लोकांची धावपळ, रक्तामध्ये भिजलेली फर्श, फुटलेल्या काचा, मृतदेह, सगळं काही एका क्षणात बदललं. यावर विश्वास बसायच्या आत काही मिनिटांनी मुंबईमध्ये दुसऱ्या ठिकाणी म्हणजे कट्टा बाजारमध्ये आणखी एक स्फोट आणि मग शिवसेना भवनासमोर, Air India building, Mahim fisherman colony, Worli century बाजार, जावेरी बाजार, सिरॉक हॉटेल, प्लाझा सिनेमा, विमानतळ असे एकूण 12 ठिकाणी व 2 तासात मुंबई हादरवणारे स्फोट. शहर पातळीवर मृत्यूचे तांडव सुरू झाले होते. 257 निरागस जीव गेले आणि 700 जण जखमी झाले. धमाक्यांचा प्रकार, वेळ, ठिकाण हे सगळं इतकं व्यवस्थित एकमेकांना कन्फ्यूज करण्यासाठी आखलेलं होतं की पोलिसांची धावपळ सुरू होती. एके ठिकाणी पथक पोहोचण्याआधी दुसरीकडे स्फोट. प्रत्येक रस्त्यावर भीतीचा श्वास, ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांच्या सायरनचे आवाज. त्या दिवशी लोक हिरो बनण्याऐवजी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धावत होते. या सगळ्या हल्ल्यांचा तपास सुरू झाला. पहिला धागा सापडला तो धमाक्यासाठी वापरलेल्या गाड्या, स्कूटर, त्यातून सापडलेली RDX. पोलिसांनी लोकांना आवाहन केलं की कुठेही लावारीस वाहने दिसली तर लगेच माहिती द्यावी. 14 मार्चला पोलिसांना दादरमध्ये लावारीस स्कूटर सापडली. तपास केला तर त्यात स्फोटकांचा साठा. ही स्कूटर आणि वर्लीमध्ये सापडलेली कार. तपासाने या सर्वांचा धागा अल हुसेन बिल्डिंगपर्यंत आणि मग टायगर मेमनच्या कुटुंबापर्यंत नेला. मेमन कुटुंब विशेष म्हणजे टायगर मेमन एक तगडा स्मगलर, व्यवसायात नुकसान झाल्याच्या सूडभावनेने पेटलेला. त्याचा भाऊ याकूब आणि कुटुंबाचा बडा गुन्हेगारी इतिहास. पोलिसांच्या लगेच लक्षात आलं, इतक्या मोठ्या कटाबरोबर कुणी दहशतवादी संघटना असणारच.
पोलिसी चौकशीने मग अजगर मुकदम, बादशाह खान, बाबा चौहान यासारखे टायगरचे साथीदार एकामागून एक पकडले गेले. त्यांची बयानं पोलिसांसमोर आली तेव्हा सत्य अधिक भीषण आणि आंतरराष्ट्रीय पातळीचं निघालं. धमाके घडवणाऱ्यांना पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग दिली गेली होती. RDXही तिथूनच आणले आणि दाऊद इब्राहिम आणि इतर अंडरवर्ल्ड टोळ्यांचे पाठबळ हे सगळं उघड झालं. स्मगलिंग नेटवर्कमध्ये पोलीस, कस्टम अधिकारीही सहभागी झाले. काहींना लाच देऊन, काहींना गुन्ह्यात प्रत्यक्ष सामील करून इतक्या मोठ्या प्रमाणावर बॉम्बस्फोट घडवण्याची आंतरराष्ट्रीय कट रचला गेला. तर ह्यामध्ये त्या काळातील गुन्ह्यांचे तंत्र आणि त्यामागचं राजकीय व धार्मिक वातावरणही महत्त्वाचं आहे. बाबरी मस्जिद पडल्यानंतर मुंबईमध्ये झालेली सांप्रदायिक दंगे, टायगर मेमनचा स्वतःचा व्यवसाय उपद्रवामुळे जळणं या गोष्टींनी त्याच्या सुडाची भावना प्रबळ केली होती. दाऊद इब्राहिम जोपर्यंत भारतात होता तोवर छोट्या टोळ्यांचा डॉन, पण दुबईत गेल्यानंतर आंतरराष्ट्रीय डॉन आणि त्याला पाकिस्तानच्या ISI कडून संरक्षण मिळाले. या हल्ल्यांचा प्लॅन तयार झाला. पैसे याकूब मेमनच्या बँक अकाउंटमधून, वेपन स्मगलिंगचे माध्यम अबू सलेम, अनिस इब्राहिम, तौफिक जलियावाला आणि पाकिस्तानी कनेक्शन. ट्रेनिंगसाठी गँगस्टरना पाकिस्तानमध्ये पाठवणं, तिथून RDX, rifles, grenades भारतात समुद्रमार्गे पोहोचवणं. टायगरने स्वतः कोकणात उतरून पोर्टच्या कस्टम अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे सर्व पार पाडलं. पोलिसांची चौकशी सुरू होती आणि अशा चौकशीत अभिनेता संजय दत्तचं देखील नाव समोर आलं. त्याच्याकडे अनिस इब्राहिमने पाठवलेली शस्त्र आलेली, त्याचा वापर, त्यानंतर शस्त्र नष्ट करणं, या सर्व गोष्टी कोर्टात इल्लीगल आर्म्स पझेशनच्या गुन्ह्यात सामील झाल्या. मुंबई बॉम्ब ब्लास्टचा तपास, सर्व आरोपींच्या अटका आणि त्यातील काही मोठ्या नावांनी देशद्रोहाचा, जाळपोळ, हत्या, कट कारस्थानाचा आरोप स्वीकारला. पोलिसांनी जमवलेल्या 10,000 पृष्ठांची चार्जशीट, शेकडो आरोप आणि नंतर विशेष टाडा कोर्टात 100 आरोपींवर मुख्य सुनावणी. इथे याकूब मेमनला, ज्याचं आर्थिक आणि लॉजिस्टिक मॅनेजमेंट या कटामध्ये महत्त्वाचं होतं, त्याला फाशीची शिक्षा ठोठवली आणि इतर 20 जणांना जन्मठेप आणि अन्य आरोपींना 2 ते 14 वर्षाची कारावासाची शिक्षा झाली. सर्वात मोठे मास्टरमाइंड टायगर मेमन आणि दाऊद इब्राहिम मात्र अजूनही भारताबाहेर आहेत. कोणी पाकिस्तानात, कोणी अन्यत्र. याकूबचा दया अर्जही राष्ट्रपतीकडे फेटाळला गेला आणि 30 जुलै 2015ला त्याला नागपूर जेलमध्ये फाशी दिली गेली. या सर्व तपासात पोलिसांची, CBIची आणि विशेष सरकारी यंत्रणांची मेहनत आणि गुप्तचर नेटवर्कचा कस लागला. कित्येक अधिकारी, पोलीस कर्मचारी, पत्रकार यांच्या मेहनतीमुळे हा खटला उजेडात आला. पण आजही त्या दिवशी मुंबईच्या काळजात घाव घालणारे मुख्य मास्टरमाइंड भारतीय न्यायव्यवस्थेच्या आवाक्या बाहेर आहेत. हे सगळं घडवताना त्यांनी हजारो कुटुंबाची स्वप्न संपवली. मुंबईच्या न राहणाऱ्या लोकांचाही आत्मविश्वास डळमळीत केला. पण तरी मुंबईने पुन्हा आपली गती मिळवली आणि मुंबई कधीच थांबत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध केलं.
तर ही होती मुंबई बॉम्ब ब्लास्ट 1993ची गाथा. कट, सूड, राजकारण, धर्म, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी, पोलीस धोरण, न्यायालयीन लढाई आणि अजूनही अधुरी असलेली न्यायाची कहाणी. आजही या हल्ल्याच्या जखमा मुंबईच्या मनात ताज्या आहेत आणि एक प्रश्न अनुत्तरित. या मृत्यूच्या खेळाचे बाकी मास्टरमाइंड अजूनही मोकाट आहे आणि हे शहर आणि देश कधीच विसरणार नाही. तर अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.